सह्यगिरी मुकुट तुझा, दुर्ग दुर्ग बिकट तुझा, मोहकाती रूप तुझे, छत्रपती भूप तुझे. अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असे उरी, गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उधाण. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. निष्ठेचे वचन तुला, हे जननी नमन तुला.
इथूनच सुरू झाला तो इतिहास ज्यानं हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. राजगड किल्ला म्हणजे फक्त एक गड नाही, तो आहे महाराजांच्या धैर्याचा आणि स्वाभिमानाचा बालेकिल्ला. पुण्याच्या नैऋत्येला वेल्हे तालुक्यात चार नद्यांच्या खोऱ्यात मुरुमदेवाचा हा गड उभा आहे. 1645 साली महाराजांनी तोरण्याच्या पाठीवर हा गड आपल्या स्वराज्यात घेतला आणि त्याचं नाव ठेवलं राजगड. कारण या गडाचं सामरिक स्थान, त्याची दुर्गमता आणि उंच बालेकिल्ला. इथे शत्रू येणार तर आहेच, पण ते आधी नद्या पार करतील, टेकड्या चढतील, मगच इथे पोहोचतील. तोरण्याचा बालेकिल्ला छोटा पडला म्हणून राजगड निवडला गेला. राजगड म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आधारस्तंभ. इथेच सईबाईंचं निधन झालं. इथेच महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम यांचा जन्म झाला. या गडावर 25 वर्ष महाराजांचं स्वराज्य बहरलं. त्या संजीवनी माचीपासून ते सुवेळा माची पर्यंत या गडानं कित्येक युद्ध पाहिली. या गडाला तीन माच्या, सुवेळा, पद्मावती, संजीवनी आणि एक उंच बालेकिल्ला. समुद्रसपाटीपासून 1394 मीटर उंच, जणू महाराजांच्या स्वप्नांच्या उंचीला स्पर्श करणारा किल्ला. 1663 औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खानावर छापा टाकून महाराज याच राजगडावर परत आले होते. शत्रूला हादरवणारा गड, पण इतका अभेद्य. शाहिस्ते खान असो वा जयसिंग, कोणालाही या गडावर विजय मिळवता आला नाही. फक्त शिवरायांचं गड, फक्त शिवरायांचं स्वराज्य. राजगड म्हणजे स्वराज्याचा आत्मा. इथं फक्त पाषाण नाहीत, इथं आहे महाराजांची दृष्टी, इथं आहे त्यांच्या स्वप्नाचं प्रतीक. रायगडावर राजधानी गेली तरी राजगडाचं महत्व कधी कमी झालं नाही.